नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पोलीस भरती प्रश्नपत्रिका क्रमांक 3 पाहणार आहोत. आपण या अगोदर 2 संपवलेल्या आहेत, तर ते तुम्ही आपल्या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये येऊन बघू शकता. तर चला सुरुवात करूया आजच्या या लेक्चरला. हे बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, संत गाडगे बाबांचे पूर्ण नाव काय होते? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डेबूजी झिंगराजी जानोरकर. यानंतर 2 नंबरचा प्रश्न, निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोडा बेट्टा. यानंतर 3 नंबरचा प्रश्न, गया हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर उत्तर आहे निरंजना नदी. 4 नंबरचा प्रश्न, एकात्मिक बाल विकास सेवेमध्ये काय समाविष्ट आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अंगणवाडी केंद्र. पुढचा प्रश्न, नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला जिल्ह्यात. 6 नंबरचा प्रश्न, संत ज्ञानेश्वर महाराज यांचे पूर्ण नाव काय होते? उत्तर आहे ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी. 7 नंबर, अरवली पर्वतरांगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुरु शिखर. 8 नंबर, पेट्रोलियमची सर्वाधिक आयात करणारा देश कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमेरिका. 9 नंबर, भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता होता? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. 10 नंबर, पन्हाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोल्हापूर. 11 नंबर, महाराष्ट्रातील पहिला विद्युतीकरण जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वर्धा. महाराष्ट्राची बी बियाणे राजधानी म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जालना. 13 नंबर, महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी कोणती आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पुणे. 14 नंबर, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिंधुदुर्ग. 15 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जुन्नर. 16 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उभादांडा हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं. पहिले कवितांचे गाव लक्षात ठेवा, उभादांडा. 17 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पहिले नाचणीचे गाव कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कुसुंबी, सातारा जिल्ह्यात. 18 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कळसुबाई, अहिल्यानगर जिल्ह्यात. याची उंची आहे 1646 मीटर. 19 नंबर प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? पर्याय क्रमांक बी आंबोली, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. 20 नंबर, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गोदावरी. 21 नंबर, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम कोणते आहे? उत्तर आहे मन्याची खाडी, सातारा जिल्ह्यात. मित्रांनो, आपल्या व्हिडिओचे कंटेंट आवडत असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून द्या, लाईक करा आणि शेअर करून द्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटत राहील. बघा, 21 नंबरचा प्रश्न आपण पाहिला. त्यानंतर 22 नंबरचा बघा, महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिंधुदुर्ग जिल्हा. 23 नंबर, मराठी राजभाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 27 फेब्रुवारी. 24 नंबर, महाराष्ट्रात कृषी दिन कोणाच्या जयंती दिनी साजरा केला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वसंतराव नाईक. 25 नंबर, प्रकाश आमटे यांच्या लोकबिरादरी प्रकल्प कुठे आहे? हेमलकसा या ठिकाणी. 26, विदर्भातील कृषी विद्यापीठ कुठे आहे? अकोला जिल्ह्यात. राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उपराष्ट्रपती. 28 नंबर, नीलकंठ हे शिखर कोणत्या पर्वतरांगांमध्ये आहे? तर उत्तर आहे कुमाऊँ हिमालय. बघा, कुमाऊँ हिमालय ते लक्षात घ्यायचे. 29 नंबर, तामिळनाडूचा किनारा कोणत्या नावाने ओळखला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोरोमंडल. 30 नंबर बघा, भारतातील सर्वाधिक नारळ उत्पादन करणारा प्रदेश कोणता आहे? उत्तर पर्याय क्रमांक सी केरळ. 31 नंबर, खंबात काय आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आखात. 32 नंबर बघा, वीर धरण कोणत्या नदीवर आहे? नीरा नदीवर. विहिरीवरील रहाटातून पाणी काढताना कोणत्या ऊर्जेचा वापर होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्नायू ऊर्जा. 34 नंबर, पृथ्वीपासून किती अंतरापर्यंत वातावरण आढळते? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 50 किलोमीटर. 35 नंबर, नायलॉन व रेयॉन हे कापड कोणत्या पदार्थापासून बनते? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वनस्पतीजन्य. आपल्या शरीरातील अन्नमार्गाची लांबी सुमारे किती असते? पर्याय क्रमांक सी 9 मीटर. 37 नंबर बघा, सातपुडा पर्वतात कोणती खिंड आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बऱ्हाणपूर. 38 नंबर बघा, ब्रेल लिपीत अक्षरांसाठी जास्तीत जास्त किती टिंबांचा उपयोग होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 6. 39 नंबर, शिवाजी महाराजांकडे खालीलपैकी कोणती जहागिरी नव्हती? तर वाई ही जहागिरी त्यांच्याकडे नव्हती, तर पुणा, इंदापूर आणि सुपे ही जहागिरी शिवाजी महाराजांकडे होती.
40 नंबर, भोरप्या डोंगरावर शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला बांधला? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रतापगड. 41 नंबर, संत रामदासांनी लोकांना कशाची उपासना करण्यास शिकवले? तर भक्तीची उपासना. 42, विजापूरच्या आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला होता? सरलष्कर. 43 नंबर, समर्थ रामदास स्वामी यांचे जन्मगाव कोणते आहे? जांब. भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. 45 नंबर, वंदे मातरम या भारताच्या राष्ट्रीय गीताचे रचनाकार कोण आहेत? बंकिमचंद्र चटर्जी. उस्मानाबादी ही जात कोणत्या जनावराची आहे? शेळी. महाभारत काव्य ग्रंथाचे लेखक कोण होते? व्यासमुनी. 1 मे 1999 रोजी महाराष्ट्रात कोणते दोन जिल्हे निर्माण झाले? हिंगोली व गोंदिया. निगेटिव्ह सुरक्षित ठेवण्यासाठी कशाचा वापर करावा? पेपरच्या पाकिटात. बघा, जसा प्रश्न आहे तसा मी त्याच्यामध्ये थोडासा कॉपी पेस्ट करून घेतला, प्रश्नपत्रिका जसा होता त्याप्रमाणे. 50 नंबर, फोटो प्रिंट करण्यासाठी वापरली जाणारी लॅबमधील यंत्रणा कोणती? प्रिंटर. गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? त्र्यंबकेश्वर. कोयना धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा जिल्ह्यात. मराठवाड्यात एकूण किती जिल्हे आहेत? 8. गोदावरी नदीवर कोणते प्रमुख धरण आहे? जायकवाडी. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा जिल्ह्यात. केळी उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? जळगाव. वेरूळ व अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? औरंगाबाद. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? नाईल. नांदेड शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? गोदावरी नदीच्या काठी. श्री क्षेत्र माहूर कोणत्या जिल्ह्यात आहे? नांदेड जिल्ह्यात. वर्धा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? वर्धा जिल्ह्यातून. जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? 13 एप्रिल 1919 या दिवशी. लक्षद्वीपची राजधानी कोठे आहे? कवरत्ती. जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? 11 जुलै या दिवशी. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 9 वर्षे. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर आहे हॉकी.
कुचिपुडी नृत्यशैली कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आंध्र प्रदेश. मानवी शरीरात एकूण किती हाडं असतात? 206. पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? चंद्र. नाटोचे मुख्यालय कुठे आहे? ब्रुसेल्स. तंबाखूमध्ये कोणते रसायन आढळते? निकोटीन. गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे? भागीरथी. कम्युनिस्ट जाहीरनामा कोणी लिहिले आहे? कार्ल मार्क्स याने. पुराणांचा अभ्यास करणारा पहिला मुस्लिम कोण होता? अल्बेरुनी. लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांसाठी आणि लोकांचे राज्य ही व्याख्या कोणी केली? अब्राहम लिंकन यांनी. मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते? सलीम उल्ला खान. ऑस्कर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? भानू अथय्या. सर्वात जास्त लोकसभा मतदारसंघ असलेले भारताचे राज्य कोणते आहे? Uttar Pradesh. Spice states of India म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते? केरळ राज्य. इंडिया गेट कधी बांधले गेले? 1921 या वर्षी. मंडल आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1979. पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाला भारताचा मिसाईल मॅन असे म्हटले जाते? डॉक्टर APJ Abdul Kalam यांना. मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हणतात? आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना. सर्वाधिक साखर कारखाने असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? अहमदनगर. तांब्याच्या पत्र्यावर कोरलेला लेख काय असतो? ताम्रपट. होमोसेपियन म्हणजे काय? बुद्धिमान माणूस. गुलामगिरी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? महात्मा फुले.